आज अभिची सगळ्यात आवडतीची गोष्ट मी बनवली होती, पण सकाळी सकाळी आमच्याकडे हे दोन मेंबर ॲड झाले. अभिनी यांची नावं गजा आणि पती अशी ठेवलीत आणि आमच्या मॅडम म्हणाल्या चला चला पटकन, माझी बॅग भरून तयार आहे, आपल्याला पटकन जायचंय. तर आज होती अमावस्या आणि आम्हाला मंदिरामध्ये जायचं होतं. आत्या आज आल्या नव्हत्या, त्यामुळे वहिनी, मी आणि मम्मी असे तिघीजणीच मिळून गेलो होतो. बरेच मंदिरे एकाच ठिकाणी आहेत, त्यामुळे सगळीकडे दर्शन वगैरे घेतलं. आणि सकाळी नऊ वाजता आरती असते आमच्याकडे, तर घरातली कामे आवरून मी नऊ वाजता मंदिरामध्ये गेले होते. आता कुठे कुठे गेल्यानंतर दर्शन कसं कसं घ्यायचं हे आमचा ढमाबाईचा विचार चालला होता. आम्ही सगळ्या देवांचे दर्शन वगैरे घेतलं आणि आरती झाल्यानंतर आमच्याकडे मिळतो तो प्रसाद. इतका भारी प्रसाद असतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. येतानाच माझं हे एक पार्सल आलं होतं, ते मी घेऊन आले होते. आणि तुम्हाला पण असं वाटत असेल की एकाच टाईपचे सगळे ड्रेसेस ही वापरते, त्यामुळे थोडासा वेगळा ड्रेस मी यावेळेस ऑर्डर केला होता. प्रत्येक वेळेस एल साईजचे कधी मला बसतात कधी नाही, तर हा एल साईजचाच ड्रेस होता, पण मला खूप जास्त लूज होत होता, पण मला खूप जास्त आवडला होता, त्यामुळे म्हटलं जाऊ देत, फिटिंग करून आपण तो वापरू शकतो. आज खूप दिवसांनी मी शिरा बनवला होता. आता बनवलाच आहे तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि संध्याकाळचा टायमिंग होता, चहाऐवजी म्हटलं चला आज शिऱ्यानेच आपण आपला संध्याकाळचा नाश्ता करून घेऊया. तोपर्यंत माझं छोटूसं बाळ उठून आलं आणि झोपेतनं उठलं की त्याला असं घेऊन बसावं लागतं. आता या झाडाला फुलं तर नाही आहेत, पण याची पानच इतकी भारी वाटतायत ना की त्याला बघत बसावंसं वाटतंय. आज अभिचे लाडू करून घ्यायचे होते. त्याला शेंगदाण्याचे लाडू खूप जास्त आवडतात. कोणताच पदार्थ असं नाहीये की त्याला जास्त आवडतो, एकच आवडतो तो म्हणजे शेंगदाण्याचे लाडू. जे नट्स वगैरे आहेत ते सगळे मी लाडू बनवतानाच त्यामध्ये घालून टाकत असते, म्हणजे कसे ना कसे त्याच्या पोटामध्ये जातात. आणि शिरा बनवताना मी विलायची पावडर एवढी शोधत होते पण मला सापडली नाही, पण ती होती या मिक्सरच्या भांड्यामध्ये. एकदा मी काय केलं होतं, ते नट्स म्हणा ड्रायफ्रुट्स म्हणा तुपामध्ये मस्त तळून घेतले होते आणि त्याचे लाडू बनवले होते, पण ते अभिला नाहीत आवडले, त्यामुळे डायरेक्ट शेंगदाण्यामध्ये मी ते सगळं घालून घेते. दरवेळेस लाडू बनवताना या सेंद्रिय गुळाचाच मी वापर करते आणि असे लाडू खायला अभिला खूप जास्त आवडतात, त्यामुळे मी नेहमी त्याच्यासाठी लाडू बनवून ठेवत असते. आणि या छोट्याशा बरणीत मी भरून ठेवते, म्हणजे जेणेकरून त्याच्या हाताला येतील आणि तो घेऊन खाऊ शकतो.